वेडी उभा रावया रामराजाची गुढी, हे मर्यादा गाडी श्रीरामी.
ए, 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 रावण रावण म्हणलाय, मलाच बोलतो. ए इंद्राजी, तुमच्याकडे 33 कोटी देव बंदीशाळेत आहेत का? मला 33 कोटी देव आपल्या पट्ट्याच्या बंदीशाळेत. बरं. ते नवग्रहाच्या पायऱ्या केल्यात का मला नऊ तुझ्या राजवाड्यावर जाताना? रावण म्हणला बंदीशाळेत आहेत. आणि मग ती आमच्या मालकानं शपथ वाहिली आहे, देवाची बांधवडी तोडायची आणि नवग्रहाची बीडी सोडायची आणि ती तुला मारल्याशिवाय सुटत नाही. हे त्यांनी ठरवलंय. त्याच्यामुळे नाही तर तुला मारा ना, तुला मुंगळ्याचं मुटकं खोडा किती टाइम लागतो? मुंगळ्याचं टाइम लागत नाही. तसं तुला मारलं असतं, पण मालकाची आज्ञा नाही, तू वाचलास, वाचलास म्हणून.
वानरे करुणी उड्डाण जीवे मारावा दशानन, श्रीराम प्रतिज्ञा पाळन कपी रावण न मारित.
मारला नाही. मारुतराय कसे बसलो होतो, मग विषय नेऊन गेला बघा. रावण उच बसलेलो होतो सिंहासनावर, वानर खाली होतं. ते म्हणला, अरे पाप्या पापी मोठा आणि वारकरी छोटा, जमणार नाही. त्यानं काय केलं, वारकऱ्यानं शब्दाचं नसून केलं शेपूट आणि त्याच्यापेक्षा दीड हात उंच. रावण असं बघायचं वरी. ते म्हणलं, बघतो काय तू, हम एका बुकीत मला तो जीव घेतला असता, पण मालकाच्या शब्दाची रागामध्ये, मालकाच्या शब्दाची, माय बापू हो, माणसाला राग ज्याला कवर होतो का, राग ज्याला क्रोध आवरला का, त्याच्यासारखा जगात शहाणा माणूस नाही. ज्याला क्रोध जिंकता येतो तो. आणि काही लोक म्हणतात, झालं माझ्याकडून रागाच्या भरात बस. कामाची कोतवाल यांनी फौजदार कोणी मिळाला क्रोध जिंकता आला नाही तो परमार्थिक असो, संसारिक असो, राजकारणी असो, कुणी असो, एखादा शब्द क्रोध रागाच्या भरात गेला का माणूस जीवनातून उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही.
नागविले भोवतास. त्यासी.
हनुमानजीनं क्रोध जिंकला, सांगितलं मी मारणार नाही.
रावणाची दाई रे हनुमंता कुडिता नकाग्रे, मर्यादा केली श्रीरामचंद्रे म्हणून वानरे रागिला.
आपले नका बघितलं का नका माझे नाही. हनुमान म्हणलं, वानराला नका कसलेच नाही. ए वानराच्या तावडी सापडूच नाही माणूस, सापडू नाही. वानरानं जर असं वाघ जातो, वानर सोडून द्या, वाघाचा नुसता पंजा मारला तरी कसं होते? हे वाघाचा बाप आहे. हे मला तुझे 10 मुडके, 10 मुडके नकाने पुढे असते नकानं.
तुझी किंमतच नाही. पण वाचविलं म्हणला तुला, पुन्हा माझ्या गुरुच्या शब्दात, माझ्या गुरुच्या वचनानं. माणूस वचनाला पक्का असावा. वचन न मोडी बोलिले ते. काय ते आपला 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 नियम असन का, शब्द असन का, एखाद्याला दिलेला शब्द असन, काय म्हणतात ना, प्राण जाव जाये पर वचन न जाय.
वचन न जाय.
माणसानं शब्द कधी खोटा करू नये. शब्द जर खोटा एकदा माणूस म्हणते मी लबाड बोलून सगळं गबाळ हाणलं, पण जीवनाची इज्जत जाती माणसाची जीवनाची. एकदाच खोटं बोलायचं. काय झालं मी सांगत नाही. एका गावात, एका गावात म्हणण्यापेक्षा दुसऱ्याच गावात एका माणसानं गाईचं शेपूट ओढून लबाड साक्ष दिली दिली. अहो त्याच्या नाताने सुद्धा म्हणते, ए, गायची शेपट वाड्या काय तुला, एवढी माणसाची इज्जत जाती. त्यासाठी मारावे परी तसेच मारावे.
कीर्तिरूपे उरावे.
ए मरण तर कुणाला बी सगळ्यांनी मरायचं, सगळ्यांनी मरायचं, पण काहीतरी माग शिल्लक राहावा ना. आता हे ज्याचे ज्याचे मंदिर आहेत ती माणसं जिवंत आहेत का? आहेत का?
नाही.
तरी सुद्धा आपण त्यांच्या पाया पडतो का नाही? का पडतो? कीर्तिरूपे उरावे. कीर्तीनं माणूस शिल्लक राहावा, देह नाशिवंत जाणार आहे.
श्रीराम मर्यादेचे उत्तर सर्वता अनुलंघित वानर या लागी तो दशशिर जीवे कपित्र न मारीच.
रामभाऊ साठे. मारणार नाही, मारणार नाही. का? गुरुच्या माझ्या मालकाच्या शब्दाचा अपमान होईल म्हणून मी रावणाला मारणार नाही. बाबा तू आजच्या दिवस जगलास जगलास, पण काय कर, मी तुला काय चार गोष्टी सांगणार आहे. माणसानं शहाण्यानं दुसऱ्याला मार्ग दावी तया पुण्या नाही भार, होते उपकार अगणित. एखाद्या माणसाला कळत नसल तर आपण त्याला सांगायचा प्रयत्न करावा. तो जरी म्हणला का माहितीच माहितीच किती शहाणा आहे ती, आपण गप बसावा, पण सांगितल्याशिवाय राहू नाही, सांगावाच. पण म्हणलं आता ह्याला कळत नाही ना, यानं काय केलंय, माय म्हणून आणली, उचलून आणली, चोरून आणली, काय केली, सगळं झालं. पण याला दोन गोष्टी शहाणपणाच्या सांगतो म्हणला, जगलं तर जगलं, नाही तर एखाद्या माणसाला बघा डॉक्टरनं सांगायचं तिकडून, बघा तुमचं लिव्हर खराब झालंय, तुम्ही आता दारू प्यायची नाही. मग गावातले सगळे येऊन सांगते, पाहुणे रावळे येऊन सांगते की तुम्ही आता दारू प्यायची नाही, नाहीतर तुम्ही वाचणार नाही. मग हे काय म्हणतंय, 7-8 दिवस चांगलं थोडं टमटम होईस तो व्यवस्थित राहतंय. आणि पुन्हा त्या जुन्या दोस्ताला म्हणतोय गपशिपान पोरायच्या आणि सगळ्याच्या, आणि एक ते काय म्हणायला लागले त्याला नवीन नाव ठेवलं हो का तिकडे बाथरूम मध्ये गेलो सगळं ते खोंडे सापडते. काय नाव त्याचं? त्याचं आपल्याला काय माहिती. आता मग हळूच एक मारत.
कावेराताई भालेराव.
आणि हळूच एक घेत आणि पुन्हा जाऊन मरत.
वाचक.
बिडी वाढणारला डॉक्टर सांगायचं, तुम्हाला आता खोकला जास्त झाला, बिडी वाढायची नाही. बिडी नाही सापडली तर दुसऱ्याला टाकलेलं खोंडे तरी एवढल्याशिवाय राहत. बाबाराव कसं आहे तसं, आणि मेल्याशिवाय राहत नाही. तसं सांगायचं काम आपलं, वागायचं ज्याचं त्यानं ठरवायचं. कुठे भालेराव ताई? चला.